पाणी आता आज पाऊस नसल्यामुळे रे तुम्हाला शूटिंग दाखवतो.
आता पाणी काढलं एवढ्यात.
तुमची वहिनी मोबाईल मध्ये व्हिडिओ दाखव, मोटर लावून पाणी काढले मोबाईल मध्ये.
कुठं राहत होता इथं?
हा.
किती पाणी आलं घरात?
पाणी आता कमी झाले, गुडघे इतकं होतं पाणी.
बर.
हा.
जास्त पाणी ते पसारा आज काढलाय आम्ही पाण्यात.
नाही तर.
सगळं पाण्यातनं काढून पलीकडे खोलीत ठेवलं.
पडल्या खोलीत.
बर, घरात किती जण आहेत लोक?
पाच जण आहे.
बर
पाणी
हा.
बर बर बर. दरवर्षी पाणी येत आहे म्हणजे पोरं?
हा, प्रत्येक वर्षी.
बर
गेल्या वर्षी बी अशीच आमची अपघात झालते.
बर.
हां, गेल्या वर्षी कोणी सुद्धा दखल घेतली नाही, ह्या वारीने घेतली.
कोण आलतं नाही पंचनामे आलते? कोण आलतं का आता?
आलं तर भैर दातात यालतं वाटतं, आम्ही कामाला गेलो.
काय सांगितलं मग?
का आम्ही घरी कोण नव्हतं.
बर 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 बर.
हम्म.
काय म्हणजे आता मागणी काय आहे तुमची?
आपली मागणी आहे की अं, आमचे जे हाल झाले पावसात ती तुमची जरा अं, दखल घ्यावी आमची, अनुदान काय तर मिळावं.
अनुदान लवकर लवकर.
बर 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 बर.
हां.
आमची परिस्थिती नाजूक आहे,
लवकर. हां.
हां.
आम्हाला कष्ट केल्याशिवाय चैन हे नाही.
हं. बर.
त्यांचं अन्नधान्य आमच्या ज्वारीची पोती बिती भिजलेली.
सरकारनं अनुदान. हां.
हं. काय म्हणजे काय नुकसान झाले या पावसात तुमचं आता? हे पाणी आता आल्यामुळं सगळं इथंच राहत होता तुम्ही?
हां, इथंच राहतो.
बरं, मग सगळं आता अन्नधान्य पाक वाटोळं झालं असेल की पाण्यामुळं?
हा, पूर्ण. हा, पूर्ण सगळं वाटलं झालं.
बर बर बर.
जाऊ द्या, वरती नका, जगन घ्या की जगन.
जग घ्या की.
इकडे या इथं घरात. इथं झोपायचं कसं, राहायचं कसं सांगा बरं तुम्ही.
पाणी पाणी करायचं जरा थोडं.
होय होय.
हो.
हं.
पाणी पाणी बघा खाली.
त्यांची बाई बोला.
हो.
कसं माहिती आहे का, हे जे पाणी फिनी येतंय काय, ह्याची सोय करा तुम्ही. आम्ही गरीब माणसं आहे, काय लय श्रीमंत माणसं नाही.
आमदार साहेबाला मागणी.
हं.
ब झोपाय जागा देखील नाही, चार लेकरायची माझी, बसाय जागा नाही, काय नाही.
हं.
सगळं तुम्ही परिस्थिती बघितली आता सध्या. ह्या ह्याच्यावर कसं आहे माहिती आहे का, ताबडतोब निर्णय.
आमदार साहेब.
आता सांग.
पाणी बघा घरात, घरात पाणी बघा तुम्ही.
हाय सर, को कोणी सुद्धा हलू नका, हायच थांबा.
हम्म, बोल.
मग काय,
काय काय केलंय?
पाणी काढले म्हण.
पाणी काढलं म्हणून
पाणी पाणी साफ केले.
म्हण की. किती होतं पाणी?
आम्हाला झोपायला जागा नाही का?
हे तर
आमची लेकरा पा- पाण्यात आहे ती.
हं.
पाणी
आमची दखलच कोण घेत नाही ती. काय करायचं मग?
आलती म्हणे सकाळी कोण?
सकाळी आलती की येऊन गेले ते बघून. आता गे- दरवर्षी जाते ते, येऊन बघून जाते ते, पण कोण दखल काय घेत नाही ती.
हां.
ह्या बोळात ह्या बोळात कसं आहे माहिती आहे,
घरकुल तर नाही या वर्षाभर तर का- काहीच
घरकुलचं आमचं
पाईप पाईप पायपा टाकून घ्या ह्या बोळात
नाही आम्हाला.
आम्हाला घरकुलचे लवकर लवकर मागणी.
आणि ह्या बोळात.
हं.
आमची लेकरं बाळा बघा ही कशी आहे ती, आम्ही बसलो या घरासमोर आमच्या पाणी
आता घरकुल जाऊ द्या. ह्याच्यावर निर्णय काय करताय तुम्ही सांगा.
एकदा आता लवकर पाणी.
बोलल्याला सगळं रेकॉर्ड.
पाय.
औ.
ए बाळा, तिकडे जा.
तिकडे जावा घरात.
या इकडे. काय काय म्हणतोय माहिती आहे, आम्ही दलित असल्यामुळे आमच्याकडे काय दुर्लक्ष आहे का तुमचं? असं काय करू नका.
आणि माणसं आणि माणसं काय
जेवढी आम्ही माणसात आहे, जेवढी कसं आहे मागणी जेवढे केले तेवढं पूर्ण झाले पाहिजे.
हो बाई, पाणी काढलेला आमचा व्हिडिओ आहे, मोटरा काढलेल्या.
पाणी काढलेलं आमचा व्हिडिओ, मोटरनं पाणी काढलेलं आहे घरातलं
हा दाखवा दाखवा तिकडे.
हो बाई, मोटरने पाणी काढलेलं आमचा व्हिडिओ.
बघा. आणि ह्याच्यावर काय करा माहित आहे का?
आम्हाला वर पाण्यात लेकरं ते आजारी पडले तर काय करायचं आम्ही सांगा बरं. एक गुणी गव्हाची टाकून दिल्यावर का चिपटभर खायला आता नाही. एका चार किलो गहू आणल्यात काल.
बर.
हम्म.
लय पाणी आलं काय?
लेव काय सगळं हातरून केलेलं, झोपलेल्या जागेला पाणी पाणी भिजल्या सगळे का लेकरं अशी पाक अंगावरले कपडे काढली, उघडी झोपली, सगळं हातरून पांघरून सगळं भिजलं. आणि पाण्यात लेकरं झाल्यावर पुन्हा उठली ती बका बका का मग दुसऱ्या घरी झोपायला गेली.
बर. हा.
अशी परिस्थिती झाली का एक गुणी भिजली याची गव्हाची, ती टाकून दिली.
हा. काय तुम्हाला आता काय नुकसान भरपाई पाहिजे?
मग भरपाई पाहिजेच की आम्ही काय करायचे सांगा.
बर. कोण आलतं का नाही पंचनामा करायला ते?
आमची परिस्थिती पंचनामा करा काय नाही, फोटो काढून गेले ते की येऊन शनी.
बर.
हा लवकर आमची काळजी घ्या.
मदत आम्हाला मिळाली लवकर लवकर.
काय लेकरं लहान लहान आहे, ते उद्या आजारी पडला तर आम्ही काय पाऊस लागला कामाधंद्याला नाही आणि काय करायचं आम्ही सांगा. पोटाला ब- ज- खायचं का काय करायचं, आज दवाखाना करायचा लेकरं आजारी पडल्यावर.
आमदारला काय म्हणचाल? आमदारने ब- ब- द्यावं का नुकसान भरपाई आमदारनं?
द्यावं हे आमदारनं आम्हाला भर पाहिजे पाहिजेच.
बर.
असे लहान लहान लेकरं आहे ते उद्या आजारी पडले तर काय करायचं.
बर.
हम्म.
बर बर.
काय पाण्यातच आहे सध्या असं पाजार अजून आहे तेव्हा का अजून मोठा पाऊस वाढला का ही सगळं पाजर जाऊ काही घरात नाही का. एवढं मोठं पाणी सगळं गॅस पावत होता पाण्यात, पाण्यात टाकी गॅसची.
हं.
त्या दिवशी येऊन लोक बघून गेले ते.
मतदान चालू आहे.
बघा तुम्ही पाण्याचं कसं काय करायचं का काय
काय झालंय?
सगळे पाणी समजा घरात नाही पाणी आहे किंवा साहेब काय करायचं कसं काय करायचं, कोणच दखल घेणार किंवा आमची.
हं.
हा मग आता काय करावं लागल काय आम्हाला हे सरकारकडे मागणी, पाणी बंद करा, आम्ही काय खायचं कसं जगायचं सांगा.
काय मागणी आहे सरकारकडे? सरकारकडे काय मागणी?
बर. किती जण आहे घरात?
महिना पाच सहा जण आहे की.
बर.
होय.
काय आता नुकसान काय काय नु- नुकसान झाले पाण्यानं आता?
नुकसान घ्याव का लेकराला जीवाला आलं एक रुपया खायला बी नाही, दवाखान्यात लेकरांना न्यायला बी नाही.
बर.
हा हे नुकसान काय आता हे आम्हाला का नाही तुमच्याच हातात आहे आता.
हं, हं.
हे कसं काय करायचं काय करायचं या पावसात.
बर. लय आलतं का पाणी?
पाणी लय आलतं की अहो.
बर.
मम्मा इथपर्यंत येत होता.
हं.